नांदेड वाघाळ शहर महानगरपालिका निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट प्रभाग क्रमांक एक तरोडा खुर्दचे अधिकृत उमेदवार प्राध्यापक सुप्रिया मारोतराव पोहरे, अनुसूचित जाती महिला अ सौ सुनीता यादवराव कल्याणकर क अंगद बालासाहेब नेव्हल पाटील यांचा प्रचार जोरात असून त्यांनी प्रचारात आघाडी घेतली असून त्यांना लोकांचा चांगला प्रतिसाद आहे. सर्वसामान्य नागरिकांच्या सर्वांगीण विकासासाठी पारदर्शक व लोकाभिमुख प्रशासनासाठी तसेच आपल्या प्रभागाच्या उज्ज्वल भविष्यासाठी धोरण, प्रगती आणि विकास या तत्वावर काम करणाऱ्या या पक्षाला मत देऊन विजयी करावे अशी विनंती उमेदवार यांनी केली आहे.
नमस्कार, मी सोपान नेहल पाटील, मातोश्री परिषद अध्यक्ष. प्रभाग क्रमांक एकमध्ये प्राध्यापक सुप्रिया मारोतराव पोहरे असतील, प्राध्यापक सो सुनीता सीमा यादवराव कल्याणकर, माझे बंधू अंगद बालासाहेब नेवल पाटील डमधून हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादा पवार गट या पक्षातर्फे निवडणूक लढवित आहेत. आपल्याला सर्वप्रथम इथं विनंती करतो की या नऊ तरुणांना आपण एकदा महानगरपालिकेमध्ये पाठवून संधी द्यावी. नक्कीच आपल्या भा प्रभागामध्ये जे काही समस्या असतील, आपण पाहतोय की रस्त्याच्या समस्या असतील, पाण्याच्या समस्या असतील, नाल्याच्या समस्या असतील. आपल्या इथं तीन तीन दिवसाला पाणी येत आहे. जसं की आपण म्हणतोय की धरण आपल्या उशाला आणि कोरड घशाला. आपल्या विष्णुपुरीचं स्वर्गीय शंकरराव चव्हाण यांनी खूप मोठा असा जलाशय उभारलेलं आहे, पण दोन दिवसाला तीन दिवसाला पाणी आड येते. आणि आपण बघतो की पाणी कधी येते, संध्याकाळी अकरा वाजता, दुपारा तीन वाजता. तर दर दररोजच्या दररोज पाणी आपल्या इथं कसं नियमितपणे पाणी सोडल्या जाईल. स्वच्छतेचा प्रश्न असेल, आपल्या भागामध्ये एक सुंदर असं रुग्णालय असेल गोरगरिबांच्या लेकरांसाठी.
नाही ना, महिलाच्या काय समस्या असतात, महिलांना पण वाटतं की बा आम्हाला काहीतरी या ठिकाणी चांगली वागणूक मिळावं, आम्हाला काहीतरी सशक्त बळ मिळावं किंवा कोणत्याही आमच्यावर अन्याय अत्याचार होऊन, या संदर्भामध्ये बोला ना.
खरं म्हणलं तर आपण पाहतोय की महिलांना स्वच्छतेचा प्रश्न असेल, घंटागाडी आपल्या इकडं दोन दोन तीन तीन दिवसाला येते, मग महिला काय करतील? दोन दिवस तीन दिवस कचरा आपण ठेवणार, मग दुर्गंध येत आहे, त्यामुळे मग ते रस्त्यावर टाकतात. मग त्याच्यामुळे दुर्गंधीचा प्रश्न आणि त्यामुळे महिलांचं आरोग्य पण धोक्यात आहे. आपल्या येथील बघतो की आपण भर दिवसात चोऱ्या वगैरे होत आहेत, महिलांची छेडछाड हे होते. तर हे सी सी टी कॅमेरे बसवण्यात लवकर लवकर यावं आणि आपल्या परिसरातील महिलांना रोजगार देऊन स्वतःच्या पायावर उभं कसं करता येईल यासाठी पण आपण प्रयत्नशील आहेत.
आपल्या शहरामध्ये शौचालयाच्या समस्या आहेत, प्रत्येक अ, प्रभागामध्ये म्हणण्यापेक्षा मेन रोडला सुद्धा काही शौचालयाचा काही अभाव दिसून येतो, या संदर्भामध्ये काय सांगाल?
या संदर्भात एक दोन तीन महिन्याखालीच आपल्यातले जे आयुक्त असतील, आपण पाहतो की नगरपालिकेची निवडणूक नसल्यामुळं हा सगळा कारभार प्रशासकीय आहे, त्यामुळं इथले जे नगरपालिकेचे आयुक्त आहेत त्यांना पण मी लेखी पत्र दिलेलं आहे आणि आपल्या माध्यमातून मी त्यांना सांगतो की आपण याच्याकडे लक्ष द्यावे. ह्या निवडणुका झाल्यावर निश्चित याच्याकडे आपण वैयक्तिक लक्ष देऊ.